आका नवरी नवरदेवाला पाया पडायला घेऊन जाय. यांना पाया पडा. आता लग्न तर झालं, पण आता पाया तर देवदर्शन तर करा. नवरी तर लय लाजती बाई, नवरदेवाला लाजतोय.
आई, आम्ही पण जाऊ का नवरी नवरदेव संग दर्शनाला?
हा?
नाही नाही, काला तुम्ही त्याला जाऊ दे दोघायला.
गेलो असतो ना.
येतील फिरून दर्शन करून येतील.
जाऊ दे त्यांनाच, कायला जाती.
आणि गाडीवर जातील का हे?
मग गाडीवर फिरायला जातील ना.
मग गाडीवर मोटरसायकलवर.
अरे यार, मला गाडी चालवता येत नाही.
ये बाई, गाडी नाही चालवता येत? ये ये बाई, फसावलं या पोरीनं बर का.
आई काय वा?
पोराला तर गाडी चालवता येत नाही म्हण. महापोरला चॅम्पियन आहे, महापोरला असेल काच काय, त्याला तर गाडी येत नाही चालवता. हा
मग
हो, तो
ये
आता कसं
शिकतोय अजून, शिकतोय.
बाई, माई पोर गाडी चालवेल आता सांज सकाळ, आणि तुला गाडी चालवता येईना.
शिकू राहिला.
फसावलं तो मम्मीनं आम्हाला फसावलं.
काय ताई म्हणे लय मोठे म्हणे आम्ही मारुती गाडी चालवितोय.
हा म्हण महापोर लय काम करीत आहे, महापोर लय हुशार आहे.
नाही म्हणे मोठी गाडी चालवितोय.
हा म्हण मोठी गाडी चालवत आहे महापोर.
कालच म्हण.
नाही, शिकतोय ना अजून, तो करेल.
हा हे दादा जातो का आणला गाडीवर घेऊन?
कुठं जायचंय?
पाया पडायला घेऊन.
ते देवीचं मंदिर आहे ना,
ते
वय दादा वय.
तिथे जायचं.
देवीचं मंदिर आहे ना, तिथं पाया पडायला घेऊन जा.
वय देवीच्या मंदिरात पाया पडून आण वय.
या पाय आपला किती फसवगिरीपणा झालाय, त्याला पोराला गाडी येत नाही.
हळू जा बर का.
हा.
बस बाय दादाला घेऊन नीट हा. दादाला धरून बस बर का पक्की. तो नवऱ्याला तर गाडी चालवता येत नाही.
थांबा, हळूच बस ग.
बसले का?
बाय पाय कशी बसली डायरेक्ट बाय.
बाई सांभाळू ना, पदर बिदर घ्या. हा, आणि हळू जा बर का, लाजू नाही.
बसले का?
गेले बाय पाया पडायला ग नवरी नवरदेव.
आली काय नवरी नवरदेवची गाडी? आता यांची गाडीच पलटी करून टाकतो. दाद्या, अरे पुढं पाहणार ते पोरगा उभा आहे तिथं. हा इथं पोरगा उभा आहे.
कुठं?
तर तिथं बघ ना.
कमळीच्या
ए, अरे बापरे, ए अरे पडलं काय? अरे काय लागलं का नाही?
कशाचा आवाज येतोय ताई?
पोरं पडले वाटतं. चल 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 चल, पोरं पडले वाटतं बाई.
बाई काय पोरं पडले? बाई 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 बाई, पळा पळा.
नवरी नवरदेव पडले का काय?
पडले आई कशी आलो.
कसं पाडलं?
वाचवा.
बाय बाय गं.
ए, गाडी उचल.
बाय.
ए, गाडी उचल उचल उचल, नवरदेवाला उठव रे, कस काय पडले रे पोरं?
गाडी उचल उचल. बाबलू नाही, गाडी चालवता येत नाही काय नाही भाऊला. बाबू काय रे, पोरीच्या पायाला केवढं लागलं ए बाबू.
कसं काय नवरी नवरदेव पडले बाबा. शिजून लागलं.
लागलं का सोन भाऊ, गाडी चालवता येत नाही तर काय गाडी चालवते? पोराला पाडून दिलं नवीन नवरा नवरीला.
अहो, तुम्हाला असं वाटत राहिलं का मी पाडलं? मी काय पाडलं नाही, गाडी अचानक पडून गेली.
आई मम्मी, अगं दादाची काही चुकी नाही. मला त्या भूताळीचं पोर आडवं गेला, आम्हाला तिने जादू मंतर करून आम्हाला पाडलं, त्याच्यामुळे पडलं.
कुठं भुताळा बिताळा आलंय रे? काच भुताळा आलंय बरं?
ते त्या भूताळीचं पोर होतं, होता हाडाळीचं पोर होतं. बा आपण नकली नकली लग्न लावून दिलं होतं, त्याने आपलंच पिछा लावलं आणि त्या दिवशी पण दिसलं होतं, आज पण आडवा झाला.
हा का? कुठं ते?
हा. ते तिथे आम्हाला आडवा झाला होता.
अगो बाई, मामाला आवाज तर द्यायचा ना गं जोरात.
किती आवाज दिला तुला, तू ऐकलं का माझं?
बाई चला आता पाय पाय जाऊ, चला गाडीवर नका जाऊ, चला हळूहळू.
चला हळू.
लागलं वाटतं पोरांच्या वेळा लग्न करीत चालले ग बाई. चला हो ताई चला. हा सण भाऊ चला आता तुम्ही बी चला.
चला पोरायला घरी नेऊन चला आता पटापटा.
आता आई म्हणशील काल देव दर्शनाला पाठवले. पान पोर किती वाकत चालले.
तर उचलून गेले नाही तर तिला नवरीला उचलून.